नमस्कार, welcome back to my channel Dipa's Creative Corner. या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओचा विषय तुम्हाला माहीतच आहे, थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल. तर आजचा जो विषय आहे तो असा आहे की ज्या महिला ज्यांना यूट्यूब चॅनल चालू करायचा आहे, ज्या इच्छुक आहेत पण त्यांना कसा करायचा ते माहिती नाही आहे. यूट्यूबवरती भरपूर व्हिडिओज आहेत, त्यावरती साध्या पद्धतीने एकदम सांगणार आहे की कशा प्रकारे आपण यूट्यूब चॅनल चालू करू शकतो, आपल्याला कोणकोणत्या गोष्टी लागणार आहेत.
आणि त्यासाठी
चला तर आपण बघूया त्या कोणकोणत्या गोष्टी आहेत त्या आपल्याला चॅनल चालू करण्यासाठी लागतात. तर चॅनल चालू करण्यासाठी तसं विशेष काही लागत नाही आहे, फक्त आपल्याला मोबाईल असला तरी बस झालं. फक्त आपल्याला आपला आवाज समोरच्यापर्यंत क्लिअर जावा त्यासाठी आपल्याला फक्त एक माईक लागतो. पण तुम्ही बघू शकता मी कोणताच माईक घेतलेला नाही आहे. कसं असतं, जर आजूबाजूला जर दंगा असेल तर आपण व्हिडिओ शूट करू शकत नाही आहे, कारण त्याचा आवाज आपल्याला व्हिडिओमध्ये येतो. आणि जर रूममध्ये एका असाल तुम्ही तर व्हिडिओ शूट करू शकताय. लाईटिंगची सुद्धा गरज नाही आहे. दिवसभराचा जो उजेड असतो त्यामध्ये सुद्धा आपले व्हिडिओ खूप छान येतात. तर अशा प्रकारे आपल्याला सुरुवात जर करायची असेल तर सुरुवातीला आपल्याला काहीच लागत नाही आहे, फक्त एक छान क्वालिटीचा चांगला कॅमेरा असणारा एक मोबाईल असेल तर बस झालं. तर मोबाईल तर आहे, पण आता मग पुढं काय? पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, आपण कोणत्या विषयावरती यूट्यूब चॅनल चालू करणार आहोत त्याचा आपल्याला पहिल्यांदा परीक्षण करावं लागेल, स्वतः म्हणजे विचार करावा लागेल की आपण कोणत्या विषयावरती व्हिडिओज बनवणार आहोत. तर आता जसं की माझा जो विषय आहे, मी माझ्यावरून सांगते, मी सुरुवात तर ब्लॉगिंगपासून केलेली आहे, पण मी ब्लॉगमध्ये सुद्धा असे थोडे जे मला अनुभव आलेले आहेत, समोरच्या व्यक्तीला जर माझ्याकडून काही शिकायला मिळालं तर मला खूपच छान वाटेल. तर म्हणून मी विचार केला की ब्लॉगिंगबरोबर मी माझ्या चॅनलवरती असे काही विषय घेऊन येणार आहे जेणेकरून समोरच्याला काहीतरी फायदा होईल, म्हणजे माझ्याकडून थोडीफार काही शिकायला मिळालं तर खूप छान. तर मी जे अनुभव घेतलेले आहेत ते सुद्धा मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आता मी तुम्हाला आजचा जो व्हिडिओ आपला स्पेशल आहे तो कशासाठी आहे की यूट्यूब चॅनल चालू कसा करायचा किंवा कोणत्या विषयावरती करायचा. तर विषय तुम्ही तुमचं तुमची जी आवड आहे किंवा तुमचं जे टॅलेंट आहे किंवा तुम्ही आता सध्या जे काम करता ते काम दुसऱ्याला शिकवण्यासाठी चॅनल बनवू शकता. त्या व्यतिरिक्त तुम्हाला जे करायला आवडतं, म्हणजे समजा तुम्हाला कुकिंग करायला आवडतं, टेलरिंग करायला आवडतं किंवा तुम्हाला पेंटिंग करायला आवडतं, टीचिंग करायला आवडतं, ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत तुम्हाला, तुम्ही ज्याही गोष्टीमध्ये एक्सपर्ट असाल ती गोष्ट जर तुम्ही चॅनलवरती यूट्यूबवरती शिकवली, व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना शिकवली तर लोकांना ते शिकायला खूप आवडेल, कारण आपण त्यांना फ्रीमध्ये शिकवत असतो आणि लोकांना त्यातून शिकायला मिळालं तर ही खूपच चांगली गोष्ट आहे. आणि असे विषय तुम्ही घेऊन व्हिडिओ बनवू शकता, चॅनल चालू करू शकता, ब्लॉगसुद्धा टाकू शकता.
डेली
तुम्ही दिवसभर समजा तुम्ही फिरायला तुम्हाला आवडतं तर ट्रॅव्हलिंग ब्लॉग टाकू शकताय, किंवा तुम्ही छान प्रकारे जेवण बनवत असाल तर कुकिंगचे सुद्धा व्हिडिओज टाकू शकताय. तर अशा प्रकारे तुम्ही एक छान निश विषय निवडायचा आहे आणि त्याचे व्हिडिओ शूट करायचे आहेत. मोबाईलवरून आपण छान पद्धतीने ते व्हिडिओ शूट करायचे आहेत आणि शूट केल्यानंतर त्या व्हिडिओजला एडिट करायचं आहे. तर एडिट करायचं म्हणजे काय? एडिट म्हणजे त्या छोट्या छोट्या व्हिडिओज क्लिप्सचा आपण व्हिडिओ बनवायचा. तर तो व्हिडिओ आपण कशामध्ये एडिट करायचा, तर त्यासाठी वेगवेगळे ॲप्स आहेत, जसं इनशॉट आहे, कॅपकट आहे आणि काइन मास्टरसुद्धा आहे. तर तुम्हाला जो इझी वाटेल त्यामध्ये तुम्ही एडिट करू शकता. मी माझे व्हिडिओज इनशॉटमध्येच एडिट करते. इनशॉट खूप इझी मला वाटतं एडिट करायला. तर एडिटिंगनंतर आपल्याला यूट्यूब चॅनल जो बनवलेला आहे त्यावरती आपण जो व्हिडिओ बनवलेला आहे तो अपलोड करायचा असतो. तर अपलोड करण्यासाठी सुद्धा काही गोष्टी आपल्याला माहिती असायला हव्यात. त्यामध्ये टॅग्स कोणते टाकायचे, डिस्क्रिप्शनमध्ये काय टाकायचं, टायटल काय टाकायचं ते सुद्धा आपल्याला माहीत असायला पाहिजे. चॅट जी पी टी हे खूपच आपल्याला सोयीस्कर असं ॲप म्हणू शकतो आपण, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर एडिटिंगसाठी इनशॉट सांगितलं मी. नंतर तुम्हाला जर काही आयडिया घ्यायचा असेल तर चॅट जी पी टीवरून घेऊ शकता. तर अशा प्रकारे हे थोडक्यामध्ये मी तुम्हाला यूट्यूबबद्दल माहिती सांगितलेली आहे. गुगल अकाउंट ओपन कसं करायचं, नंतर त्यामध्ये चॅनल कसं ओपन करायचं, ते सर्व गोष्टी एक स्टेप बाय स्टेप आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. तर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. नमस्कार.